नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत ती गणपती संदर्भात आहे. Ganesh Chaturthi आता जवळ आलेली आहे. येत्या बुधवारी 27 ऑगस्टला गणपती बाप्पा सर्वांच्याच घरी विराजमान होतील. तर हे गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, मूर्ती पसंत करताना किंवा मूर्ती पाहताना त्यामध्ये काय पाहावे, मूर्ती कशी खरेदी करावी आणि कोणती मूर्ती घेतल्याने आपल्याला शुभ फळ मिळते, त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेणार आहोत. ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. ती त्या गोष्टी तुम्ही मूर्ती खरेदी करताना किंवा मूर्ती घरी आणताना नक्की लक्षात ठेवायच्या आहेत. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मातीची गणपतीची मूर्ती घरी आणावी किंवा स्वतः मातीपासून ती बनवावी. प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा इतर रसायनांचा वापर करून बनवलेल्या मूर्तीची शक्यतो पूजा करू नये. याशिवाय पांढऱ्या रुईच्या मुळापासून बनवलेल्या गणपतीची पूजा करणे खूपच शुभ मानले जाते. इतर धातूबरोबरच सोने, चांदी किंवा तांब्यापासून बनवलेल्या मूर्तीचाही वापर पूजेसाठी करता येतो. म्हणजेच मूर्ती घरी आणताना ती मातीपासून बनलेली असावी. आसनस्थ म्हणजे बसलेल्या गणपतीची मूर्ती घेणे अतिशय शुभ मानले जाते. अशा मूर्तीची पूजा केल्याने स्थायी आर्थिक लाभ होतो आणि कामातील अडथळे देखील दूर होतात. त्यामुळे गणपतीची मूर्ती म्हणजेच गणपती बाप्पा हे बसलेले असावेत. श्री गणेशाला वक्रतुंड असे म्हणतात, त्यामुळे त्याची सोंड डावीकडे वाकलेली असावी. अशा मूर्तीची पूजा केल्याने देव प्रसन्न होतात आणि संकटातून मुक्ती मिळते. म्हणजेच गणपतीची मूर्ती ही डावीकडे सोंड असलेली खरेदी करावी. ज्या मूर्तीमध्ये श्री गणेशाच्या खांद्यावर नागाच्या रूपात जानवे नसेल अशा मूर्ती घेऊ नये. ज्या मूर्तीमध्ये श्री गणेशाचे वाहन उंदीर नसेल अशा मूर्तीची पूजा करू नये. धर्मग्रंथात श्री गणेशाचे वर्णन धूम्रवर्ण असे केले आहे. धूम्रवर्ण म्हणजे धूर आणि वर्ण असा रंग, म्हणजेच गणेशाचा रंग धुरासारखा आहे, ज्यामुळे अशा गणेश मूर्तीची स्थापना करावी. श्री गणेशाला भालचंद्र असे देखील म्हणतात, त्यामुळे अशा गणेशाच्या मूर्तीची पूजा करावी ज्याच्या कपाळावर चंद्र आहे. म्हणजेच कपाळावर चंद्र असलेली मूर्ती घेतली तरी देखील चालेल. हातात पाश आणि अंकुश दोन्ही असणाऱ्या गणेशाच्या मूर्तीची स्थापना करावी असे शास्त्रात वर्णन आढळते.
म्हणजेच गणेशाची मूर्ती घेताना एक हात आशीर्वाद देताना आणि एका हातात मोदक असलेली मूर्ती शक्यतो पसंत करावी. श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. हा एक hindu संस्कृतीचा भाग आहे. कोणत्याही पाहुण्याचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालायची आपल्याकडे प्राचीन प्रथा आहे. घरात गणपती बसवण्यासाठी गणेश मूर्तीची खरेदी करताना एका महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे आहे, ती म्हणजे गणपतीचे सोंड अजिबात उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपती उपासनेमध्ये कडक सोहळ्याची आवश्यकता असते आणि सोहळ्याचे पालन करणे खूपच कठीण जाते. त्यामुळे गणपतीचे सोंड ही उजवीकडे नसावी हे नक्की लक्षात घ्या. गणेशाची मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली अशी असावी. मूर्ती भंगलेली किंवा रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. दुकानातून घरी आणताना त्या जागेवर अक्षदा, गुलाल वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षदा या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट नजर त्यावर पडू नये म्हणून ही मूर्ती घरी आणताना झाकून आणावी. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणेशाच्या मूर्तीचे मुख पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे स्थापना करावी. तर आपणही गणेश मूर्ती पसंत करताना तसेच घरी आणताना ही काळजी किंवा हे नियम नक्की लक्षात घ्यावेत आणि हा गणेश उत्सव आपल्याला सर्वांना सुखसमृद्धी घेऊन येवो. गणेश चतुर्थीच्या आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओतील माहिती कशी वाटली हे मला गणपती बाप्पा मोरया असे कमेंट करून नक्की लिहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.